नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता येथे महाराष्ट्र राज्यामध्ये महायुती सरकार स्थापन झाले. मित्रांनो, आता महायुती सरकारमध्ये येथे मुख्य पदावर म्हणजे मुख्यमंत्री पदावर देवेंद्र फडणवीस यांची निवड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, याआधी आता येथे वचननाम्यामध्ये महायुती सरकारने शेतकऱ्यांसाठी कर्जमाफीची घोषणा, लाडक्या बहिणींसाठी येथे वाढीव 1500वरून 2100 रुपये देण्याचे येथे घोषित केलेले होते. तर मित्रांनो, येथे काल झालेल्या येथे बैठकमध्ये आता देवेंद्र फडणवीस यांनी शेतकऱ्यांसाठी कर्जमाफी करणार असे येथे आश्वासन दिले आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर माहिती येथे वाचून घेऊया. मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता, देशात महाराष्ट्रात हे अग्रेसर राज्य राहील यासाठी सर्वकष प्रयत्न केले जातील असे सांगून मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, राज्यातील पायाभूत सोयीसुविधांचे बळकटीकरण करून विकासाचा वेग वाढवण्यात येईल. मागील 2.5 वर्षात राज्य शासनाने घेतलेले विविध निर्णय कायम राहतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह अन्य योजना सुरूच राहतील. त्याची आगामी काळात प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यात येईल. तसेच राज्य शासनाने मागील काळात दिलेल्या आश्वासनाच्या पूर्ततेसाठी बांधील असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. आणि मित्रांनो, राज्यातील सिंचनाचे प्रमाण वाढवण्यासाठी विविध उपाययोजना करण्यात येतील. त्यात नदीजोड प्रकल्पाचे काम सुरू करण्यावर भर राहील. सन 2026पर्यंत 16,000 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट आहे. त्यासाठी सर्वकष प्रयत्न केले जातील. राज्यातील जनतेच्या आमच्या सरकारकडून असलेल्या अपेक्षांच्या पूर्ततेसाठी प्रयत्न केले जातील. समृद्धी महामार्गामुळे जालना व छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात उद्योग व्यवसाय वाढवण्यास मदत होत आहे. याच धर्तीवर शक्तिपीठ मार्गासाठी संबंधित भागातील शेतकऱ्यांशी संवाद साधून मार्ग काढण्यात येईल. आणि मित्रांनो, राज्यात सर्वाधिक उद्योग येण्यासाठी शासनाचे प्रयत्न सुरू आहेत. अनेक उद्योगांशी चर्चा सुरू असून ती अंतिम टप्प्यात आहे. हे उद्योग राज्यात आल्यानंतर रोजगार निश्चित वाढेल. मागील वर्षभरात राज्यात थेट परकीय गुंतवणुकीपैकी 90% गुंतवणूक केवळ मागील 6 महिन्यात आली आहे. हा वेग असाच कायम राहील असा विश्वास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. महिलांच्या संरक्षणासाठी केलेल्या शक्ती कायद्याबाबत केंद्र सरकारशी संवाद साधण्यात येईल. आणि मित्रांनो, महत्त्वाचं, शेतकरी कर्जमाफीबाबत केलेल्या घोषणेची अंमलबजावणी करण्यात येईल असेही त्यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही येथे बघू शकता, आता मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणीसाठी व शेतकऱ्यांसाठी जे आश्वासनं दिलेले आहे ते आश्वासनाची येथे अंमलबजावणी येथे काही दिवसापासून येथे सुरू करण्यात येईल अशीही त्यांनी येथे व्यक्त केलेले आहे. मित्रांनो, असा महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की असे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.